ला आता चाललोय आम्ही, बाहेर चाललोय. खूप दिवसानंतर, किती दिवसाचा प्लॅन होता, बापरे, खरंच लय दिवसाचा प्लॅन चालू होता. समीक्षाच्या एक्झाममुळे थांबला होता. समीक्षाच्या एक्झाम होऊ दे मग आपण जाऊया असं चालू होतं. कुठे कुठे?
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता चाललेलो आहे आम्ही बाहेर. कसं दिसतोय माझा हा ड्रेस आणि माझं लुक कसं दिसतंय नक्की सांगायला विसरू नका. कानातलं नवीन घातलेलं आहे मी.
फायनली आता निघालेलो आहे. मिस्टर थांबलेले आहेत स्टेशनवरती. आता आम्हाला जायचं स्टेशनवर. चला, काय माहिती कुठे आहेत अंकल? सगळेच अंकल.
नाही.
डोळे झाकतात उन्हाने असे, उन्हाने असे डोळे.
तर आता आम्ही आलेलो आहे स्टेशनवरती. स्टेशनवरती ट्रेनने आम्हाला तिथून जायचं आहे. तर अगोदर तर वाट बघत बसलोय ट्रेनची. तर शेवटी ट्रेन आलेली आहे आणि आम्ही निघालेलो आहे.
मस्त आहे.
तर आम्ही आलेलो आहे सीवूडच्या मॉलमध्ये. तर अक्काला घेऊन आलेलो. अक्कांना खूप छान वाटतं माहिती आहे, पहिल्यांदाच बघतायत. त्या म्हणतात मी पहिल्यांदाच बघते, मला कधी कधीच नाही बघितलं मी हे असं. तर त्याच्यामुळे त्यांना पण छान वाटते. त्यांना पण घरी कसं सोडणार नाही एकट्यांना, तर त्याच्यामुळे त्यांना पण घेऊन आलो आम्ही.
माहित नाही,
नाही
बघितलं नाही.
काय माहिती, पण मला वाटतं चाललेलं आहे. आता आम्ही आलेलो आहे मॉल.
दीदी स्माइल, दीदी स्माइल, स्माइल कर दीदी. बघ मेरी स्माइल कर. वाव.
वा, छान आहे ना, छान आहे ना. तर तिथून ना लिफ्ट स्टेअरिंग वर ना अक्काला चढताच नव्हतं. आम्ही अक्काचे दोन हात धरले इकडून आणि अक्काला चढवलं. तीन असे हे झाले लिफ्ट मधून आणि मग आलं. आता चला, आता आम्ही मॉल फिरायला नाही आलोय, आम्ही छावा पिक्चर बघायला आलेलो. तर खूप दिवस झाले. हे बघा. हा काय गेले तिकीट काढायला.
हा, कुठे गेलं ते?
हो, तिकीट काढायला गेले असते. अक्का छान वाटतंय.
लय छान बाय, लय लय काय एकदम.
हा,
मग कधीच नव्हतं पाहिलं ग बाया.
नव्हतं बघितलं.
कधीच नाही. आता कोणकडे जायचं?
आता आतमध्ये जायचंय.
कर्मचारी, अन्य व्यक्ती आणि संस्था.
तर तिकीट चेकिंगसाठी आम्हाला थोडंसं वेळ झाला, तोपर्यंत तिथं राष्ट्रगीत चालू झालेलं. तर त्यानंतर आम्ही आलो आणि त्यानंतर मग ॲडव्हर्टाईज वगैरे हे ते, त्याच्यानंतर मग पिक्चर सुरू झाला. तर आता मी जे दाखवते तिथं इंटरवल झाला होता आणि आम्ही बाहेर वगैरे जाऊन आलो होतो. काय घ्यायचं म्हटलं की अंगावर काटा, कारण भरपूर महाग होतं. मॉलमध्ये जाणं सोपं नाही.
अक्का, पिक्चर कसं आहे?
लय भारी पिक्चर बाई.
लय भारी आहे.
हम्म.
നമ്മൾ കളിക്കണം.
एकदम भारी.
एकदम भारी. आता इंटरवल झालं तर बसलोय आता आम्ही थोडा वेळ.
इंटरवल झालं पण आम्ही काही खाल्लं नाही. म्हटलं की पिक्चर संपल्यानंतर बाहेर बघूया काय खायचं काय नाही ते. तर आता बघा मस्तपैकी बसलेलो आहे. अक्का पहिल्यांदाच आले त्याच्यामुळं, म्हणजे थिएटरमध्ये ह्या पहिल्यांदाच आलेल्या आहेत म्हणजे मॉलच्या, तर त्याच्यामुळे त्यांना पण भारी वाटतं, एन्जॉय वगैरे करतायत. तर आता चला, आता पिक्चर वगैरे संपल्यानंतर मग बाहेर जाऊया, काहीतरी प्लॅन वगैरे करूया.
पिक्चर बघून झालाय, भरपूर रडायला आलं बाबा मला तर खरंच. पिक्चर बघता बघता भरपूर रडले.
तर मूवी संपला, तर त्यानंतर आम्ही आलो. मूवी बघताना खरंच खूप रडायला आलं. ते काही जे क्षण होते भरपूर रडायला आलं. लोक जे सांगतायत ते खरंच खूप म्हणजे खूप डेंजर आहे. आपण फक्त ऐकतोय, पिक्चर वगैरे बघतोय, पण त्यांनी ते प्रत्यक्षात ते सहन केलेलं आहे. किती डेंजर, खूप अंगावर काटा आणणारे क्षण होते खरंच. तर मी तर काही काही ठिकाणी तर डोळे बंद करून घेतले, बघितलंच नाही, मला सहन नाही होणार म्हणून.
तर त्यानंतर सीवूडमध्ये आम्ही काहीच नाही खाल्लं. अक्काला चहा वगैरे पाजला, ह्यांनी पण चहा पिला. तर माझी काही चहा प्यायची इच्छा नव्हती, माझं डोकं दुखत होतं कारण पिक्चर बघताना मी थोडंसं रडले होते त्यामुळं. आणि दुपारपासून पोटात काय नव्हतं, मायग्रेनचा त्रास असल्यामुळं मला थोडंसं डोकं दुखत होतं आत्तासुद्धा. तर त्यानंतर आम्ही कामोठ्यामध्ये आलो आणि इथे जेवणाची ऑर्डर वगैरे दिली एका हॉटेलमध्ये. तर आता घरी जाऊन कधी करणार ना, कारण आम्हाला कामोठ्यामध्ये यायलाच नऊ वाजले होते. घरी जाऊन कधी स्वयंपाक करणार, कधी काय करणार, त्याच्यामुळं मग कामोठ्यामध्ये जेवायचं ठरलं आता आमचं पण. तर आता आम्ही बसलेलो आहे वेट करत जेवणाची ऑर्डर वगैरे देऊन.
बिल किती होईल मग?
एक भाकरी एक्स्ट्रा सांगितली होती, ज्वारीची एक भाकरी.
एक प्लेट आणा ना त्याच्यामध्ये.
ऑर्डर दिलं का?
तर चला आता आपली जेवणाची ऑर्डर आलेली आहे. आम्ही तीन चिकन थाली मागवलेली आहे, समीक्षासाठी राईस मागवलेला आहे आणि आकाच्यात आणि माझ्यात एक प्लेट आम्ही घेणार होतो आणि ह्यांच्यासाठी मी नाचणीची भाकरी, वेदांनीच तांदळाची भाकरी आणि मिस्टरांनी ज्वारीची भाकरी असं मागवलेलं आहे. तर आता चला मस्तपैकी जेवण करूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.